राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार अनुदान. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. एक शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी आलेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांचे थकीत अनुदान खात्यात होणार जमा. अनुदानासाठी सातशे एकोणसाठ कोटी रुपयांना या ठिकाणी मंजुरी असल्याची बातमी मिळत आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता राज्यभरातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांचं पाच रुपये थकीत दूध अनुदान सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती पुढे आलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, सविस्तर अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार राज्यभरातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांचं पाच रुपये थकीत दूध अनुदान सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. सप्टेंबरपर्यंत एकशे त्रेपन्न कोटीचं थकीत दूध अनुदानाचं शेतकऱ्यांना मिळणार असल्याचं ही सांगितलं जातंय. राज्य सरकारकडून तीनशे एकोणचाळीस कोटी दुग्ध विकास विभागाकडे हस्तांतरित करण्यात आले आहे. तर अनुदानासाठी सातशे एकोणसाठ कोटी रुपयांना ही मंजुरी देण्यात आली आहे. यापूर्वीच पाच रुपये अनुदान योजनेचे पाचशे अडतीस कोटीचं अनुदान वाटप झाले असून राज्यभरातील अकरा लाख नऊशे सहा शेतकरी यामधून लाभार्थी ठरले आहेत. तर सात रुपये दूध अनुदान योजनेच्या सहाशे तेवीस कोटीच्या फाईलची तपासणी सुरू असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना आता सोमवारपासून
दूध अनुदान हे जमा होणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.